मिरज ग्रामीण पोलिसांची दमदार कारवाई. चोरीला गेलेले 20 मोबाईल आणि सोने शोधून नागरिकांना केले परत. नागरिकांनी मानले पोलिसांचे आभार. मिरज ग्रामीण हद्दीतील विविध गावातून नागरिकांचे मोबाईल हे चोरीस गेले होते. त्याचा गुन्हा देखील दाखल केला होता. तसेच एका वयोवृद्ध व्यक्तीला पोलीस असल्याचा बनाव करून चेन लंपास केली होती. त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी नागरिकांची वेगवेगळ्या ठिकाणी गहाळ झालेले मोबाईल शोधण्याकरिता मिरज ग्रामीण पोलिसांना आदेश दिले होते. त्या अनुषंगाने ग्रामीणचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गहाळ मोबाईल शोधण्याचे एक युनिट तयार केलं. त्याच्यामार्फत मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडील एकूण 4,20,000 रुपये किमतीचे 20 गहाळ मोबाईल वेगळ्या ठिकाणी हस्तगत करून आणि एक पोलीस असल्याचे बनाव करून एका वयोवृद्ध व्यक्तीची सोन्याची चेन लंपास केली होती. त्याचा शोध घेऊन ती चेन हस्तगत करून आणि त्या मोबाईल गहाळ झालेल्या नागरिकाला बोलावून त्यांना मोबाईल आणि वयोवृद्ध व्यक्तीला बोलावून त्याचे सोने परत केलं. आपल्या वस्तू मिळाल्याने नागरिकांनी मिरज ग्रामीण पोलिसांचे आभार मानले. हिरकणी न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.